महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागांसाठी आज एकाच टप्प्यात मतदान होत आहे. सकाळी 7 वाजतापासून मतदान सुरू झाले. महाराष्ट्रात सकाळी 11 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी समाधानकारक नसल्याचे चित्र होते. तर अकोल्यात देखील राज्याप्रमाणे मतदानाची टक्केवारी पाहायला मिळाली. विधानसभेच्या मतदानात सकाळी 9 वाजता गडचिरोली टॉपवर होते. आज सकाळी 11 वाजता राज्यात सरासरी 18% मतदान झाले होते. सर्वाधिक मतदानाची सरासरी टक्केवारी गडचिरोली 30% इतकी होती. राज्यात सर्वाधिक मतदान गडचिरोलीत झाले असून इतर जिल्हे हे मागे असल्याचे चित्र होते. अकोला जिल्ह्यातील सकाळी 11 वाजता 16.35% मतदान झाले, तर अकोला जिल्ह्यातील सर्वाधिक मतदान अकोला पश्चिममध्ये होत आहे. अकोला पूर्व मतदारसंघात 15.40% मतदान झाले. अकोला पश्चिम मतदारसंघात 19.52% मतदान झाले. अकोटमध्ये 13.42% मतदान झाले. बाळापूरमध्ये 17% मतदान झाले आणि मूर्तिजापूर मतदारसंघात 16% मतदान झाले. वाशिम जिल्ह्यातील कारंजा 13.5% मतदान झाले. रिसोडमध्ये 15.5% मतदान झाले आणि वाशिम या मतदारसंघात 19% मतदानाची नोंद सकाळी 11 वाजता झाली.
वऱ्हाडात काय लागणार निकाल? पश्चिम विदर्भात कोण होणार आमदार? महायुतीच्या हाती किती जागा लागणार? महाविकास आघाडीचे किती येणार आमदार? राज्यात महायुती की महाविकास? पहा महानिकालाचे लाईव्ह कव्हरेज फक्त RRC न्यूजवर. विधानसभा रिझल्टचा विशेष कार्यक्रम महाराष्ट्राचा महानिकाल.